सत्यशोधक या चित्रपटाच्या माध्यमातून क्रांतीज्योती ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवनचरित्र रेखाटण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांचे जीवनकार्य चित्रपटाच्या माध्यमातून का होईना महिलांना कळावे यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील पहिली महिला तलाठी असलेल्या मंगला सौतडकर यांनी आपल्या सावरगाव डुकरे या गावातील महिलांसाठी चिखली येथील सिनेमागृहात संपूर्ण शो बुक करून महिलांना हा चित्रपट दाखवला आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्यामुळेच महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला आणि त्यामुळेच आज महिला सन्मानाने जगत आहेत. त्यांच्या प्रती उतराई म्हणून मंगला सवट सौतडकर यांनी हा उपक्रम राबवला आहे. त्यांच्या या उपक्रमाची जिल्हाभरात चर्चा होत असून या स्तुत्य उपक्रमामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, बुलढाणा.
सत्यशोधक हा चित्रपट क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित आहे. या चित्रपटा चित्रपटाच्या माध्यमातून महिलांचं वैचारिक प्रबोधन व्हावं आणि त्यांना खऱ्या अर्थानं त्यांचं जीवन कार्य त्यांना एकदा अनुभवता यावं यासाठी सत्य सत्यम इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीनं हा शो संपूर्ण महिलांसाठी या ठिकाणी आयोजित केला होता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांनी जे परिश्रम घेतले त्याच्याच त्याचाच एक अनुभव म्हणून गेल्या वीस बावीस वर्षापासून मी तलाठी म्हणून आणि आता मंडळ अधिकारी म्हणून काम करत आहे. आणि हे खरं म्हणजे त्यांनी दिलेली ही एक देण आहे. आणि.